आज आपण एक असा केक पाहणार आहोत तो अगदी स्पंजी आणि 10 रुपयामध्ये होणारा केक म्हणजे पार्ले बिस्किटपासून तयार करणारा केक आणि घरच्या घरी ओव्हन नसताना सुद्धा कढईमध्ये तयार करता येणारा आणि एकदम स्पंजी होणारा केक पहा. तर वेळ न घालवता ही रेसिपी पाहूच्या, पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Agri smita kitchenला नक्की सबस्क्राईब करा.
रेसिपी करण्याच्या अगोदर आपण एक कढई घेतलेली आहे, गॅसवर ठेवलेली आहे, जी प्रीहीट करण्यासाठी ठेवणार आहोत आणि एक त्याच्यामध्ये अशा प्रकारची जाळी ठेवणार आहोत. तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही डिशसुद्धा ठेवू शकता. आपण ह्यामध्ये मीठ किंवा पाणी काहीही वापर न करता प्रीहीट करायला अगदी 10 मिनिटांसाठी ही कढई ठेवलेली आहे आणि ह्यावरती एक झाकण असं ठेवायचं आहे ज्यातून वाफ अजिबात जाणार नाही भांड्यातून, त्या प्रकारचे आपल्याला झाकण ह्यावरती ठेवायचं आहे. तर आता हे प्रीहीट करायला गॅस स्लो करून ठेवलेला आहे, तिकडे प्रीहीट होतोय तोपर्यंत आपण इकडे बॅटर बनवून घेऊया, म्हणजे पार्ले बिस्किटचं बॅटर बनवून घेऊया. तर मी इथे हा 10 रुपयाला पार्लेजी घेतलेला आहे, त्या बिस्किटं आपण ह्यामध्ये मोडून घ्यायची आहेत. सर्व बिस्किटं, ही बिस्किटं सर्व मोडून घ्यायची आहेत अशी. आता आपण इथे सर्व बिस्किटं अशी तोडून घेतलेली आहेत आणि मेजरमेंटने दूध हा एक पाऊण कप घेतलेला आहे, जो कोमट दूध आहे तो दूध ह्यामध्ये ओतून घेते. तुमच्याकडे मेजरमेंटचा कप नसेल तर एखादा ग्लास घेऊन दूध जितकी बिस्किटं भिजतील तितकं तुम्ही दूध घ्यायचं आहे. बिस्किटं लगेचच, पार्लेची बिस्किटं नरम लगेचच पडतात. अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. इथे पहा, खूप असे छान प्रकारे इथे अजिबात गुठली न राहता बिस्किटाचं एकदम मिश्रण झालेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यातून सुद्धा बिस्किटं फिरवून पावडर तयार करू शकता, पण अशा प्रकारे तुम्ही केलं तर दुधाचं माप आणि व्यवस्थित बॅटर तयार होतं आणि बिस्किटं सॉफ्ट होऊन जातात, अजिबात गुठली राहत नाही. इथे आपण पार्ले बिस्किट ही गोडच असते, पण तुम्हाला जर थोडी गोड हवी असेल तर तुम्ही पिठी साखर टाकू शकता, पण मी पिठी साखर न टाकता आपली साधीच साखर अर्धा चमच टाकलेली आहे. थोडी गोड हवी म्हणून, माझ्या मुलांना थोडं गोड आवडतं. आपण मिक्स अशा प्रकारे करून घेतली तर पूर्ण ती विरघळते तशी साखर. आणि तुमच्याजवळ जर पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखरसुद्धा टाकू शकता. इथे आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे तयार. आपण ह्याच्यावरती 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. मी इथे एक केकचं भांडं घेतलेलं आहे. तुमच्याकडे भांडं नसेल तर डबा घेतला तरी काही हरकत नाही. आता आपण ह्याला केक चिटकायला नको म्हणून आपण ह्याला तेल लावून घेणार आहोत थोडंसं.
आणि तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर त्या आकारामध्ये कट करून बटर पेपर लावलं तर टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही मैदा टाकून किंवा कॉर्नफ्लोअरसुद्धा चालेल, काही असेल मैदा, तांदळाचं पीठ किंवा मैदा असेल टाकून घ्यायचा आणि पूर्ण सगळीकडनं पसरवून घ्यायचं आहे. आता इथे मी माझ्याकडे बटर पेपर आहे तो मी अशा आकारामध्ये कापून घेतलेला आहे आणि त्याला छानपैकी अशी लावून घेत आहे, म्हणजे हा केक चिटकणार नाही खालना आणि काढतानाही त्रास होणार नाही. आता हा भांडं आपलं झालेला आहे तयार, हा बाजूला ठेवूया. आणि इथे मी ड्रायफ्रूट सगळे तयार करून घेतलेले आहेत आणि तुटी फुटी आपल्याला बाजारातनं कुठेही मिळतो किंवा घरीसुद्धा असेल तरीसुद्धा चालेल. तुटी फुटी आपण थोडी घेणार आहोत त्यासाठी सजवण्यासाठी केक. इथे पहा, मी इथे तुटी फुटी तयार केलेली आहे, तयार घेतलेली आहे इथे. आता ही तुटी फुटी पण साईडला ठेवूया आणि जो आपला बॅटर होता तो परत घेऊया. इथे मिक्स चांगलं करून घेऊया. पहा, आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. जो रिबन टाईप अशी असते त्या टाईप आपले होते. जर का जास्त पातळ झाला किंवा घट्ट झाला तर आपला केक चांगला तयार होत नाही, त्यामुळे अशाच ह्याच्यामध्ये आपली कन्सिस्टन्सी पाहिजे. आता मी ह्या बॅटरमध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकणार आहे. बेकिंग सोडा म्हणजे जो खायचा सोडा असतो तो पाव चमचा टाकणार आहे इतकं असं. आणि मिक्स करताना एकाच ह्याच्याने मिक्स करायचा, अधूनमधून न मिक्स करता, कारण सोडा आहे त्यामुळे मिक्स करताना असंच करायचं आहे. पण त्या अगोदर तुमच्याकडे दूध असेल त्यामध्ये एक चमचा असं दूध टाकून घ्यायचं आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. पण ते पण एकाच ह्याच्याने फिरवायचं, दिशेने फिरवायचं आहे, अधूनमधून किंवा इकडे तिकडे न फिरवता अशाच प्रकारे फिरवून घ्यायचे आपण. आता हे मिश्रण आपलं सगळं तयार झालेलं आहे. आपण हे डबा जो घेतलेला आहे त्या डब्यामध्ये हे सर्व मिश्रण आपण टाकून घेणार आहोत. आपण हा सगळा बॅटर ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपण हा चांगला असा डिप करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे, म्हणजे ह्यामध्ये जे बबल्स राहतात ते सगळे निघून जातील. अशा प्रकारे आपण सगळं व्यवस्थित करून घेतले. ह्यावरती आता आपण सजवण्यासाठी टाकणार आहोत तुटी फुटी थोडी. तुम्ही अगोदर सुद्धा टाकू शकता किंवा अशा प्रकारे वरच्या साईडना सुद्धा टाकू शकता. तुमच्या केकमध्ये आतमध्ये सुद्धा हवे असेल तर तुम्ही डीप करून घ्यायचं आणि टाकून घ्यायचं असं. अशा प्रकारे आपण आतमध्ये म्हणजे ती आपली तुटी फुटी आतमध्ये जाईल. आणि त्यावरती हे टाकत आहे ड्रायफ्रूट.
आता आपलं इथे सजवून छान झालेलं आहे. तर आता आपण जे प्रीहीटला कढई ठेवली होती त्या कढईमध्ये हे व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. हे कढईचं आहे उघडून घ्यायचं आहे आणि त्यावरती हे व्यवस्थित असं ठेवून द्यायचं आहे. आता आपण इथे 25 ते 30 मिनिटांसाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, पण ह्याचं झाकण वाफ न जाणार असं ठेवायचं आहे. 25-30 मिनिटं असेच छानपैकी होऊन द्यायचं आहे. इथे आता आपले 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. तर आता पाहूया. पहा केक खूप छान असं वरती आलेला आहे, पण आपण त्यामध्ये आता एक सुरीच्या साहाय्याने असं घालून पाहायचं आहे. जर का आपल्या त्या सुरीला काहीच लागलं नाही तर आपला केक तयार झालेला आहे. पहा सुरी अजिबात काही चिकटलं नाही बॅटर, म्हणजे हे आपलं बॅटर व्यवस्थित केक तयार झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि जे कढईमधलं जे भांडं आहे ते काढून घ्यायचं आहे खाली. आता हे खाली काढून ठेवलेलं आहे. आपलं केक व्यवस्थित झालेला आहे म्हणून पहा कडा साईडनं अशा सुटताना तुम्हाला दिसत आहे, पण हा केक लगेच न काढता गार व्हायची वाट पाहायची आहे, कारण की जर का आपण लगेच काढायला घेतलं तर काही वेळेला केक आपला तुटू शकतो किंवा भांड्याला चिटकलेला राहू शकतो. त्यामुळे व्यवस्थित गार होऊन नंतरच आपण हा केक काढून घ्यायचा आहे. आता आपलं इथे केक गार झालेला आहे. मग आपल्या इथे कडासुद्धा अगोदरच तशा सुटत आलेल्या आहेत, पण काय करायचं आहे, साईडनं अशा सुरीच्या साहाय्याने कडा सोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या चिकटल्या जाणार नाही. पण हे इतकं छान केक झालेला आहे बेक की ते व्यवस्थित अगोदरच सुटते. मग आता आपण काय करायचं आहे, ह्या डिशच्या ह्याच्यामध्ये स्वतःहून असं करून घ्यायचं आहे आणि असं हे करून घ्यायचं आहे. हे पहा आपला केक किती सुंदर असं निघालेला आहे, आकार सुद्धा व्यवस्थित आलेला आहे. आणि हे जे आपण त्याला टाकलं होतं पेपर ते त्याचं काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं काढून घ्यायचं आहे सगळं पेपर. इथे आपण ह्याचं पेपर सगळं काढून घेतलेलं आहे. पहा किती स्पंजी असं झालेलं आहे केक आपला तयार. हे पहा किती सॉफ्ट सॉफ्ट तुम्हाला इथे दिसत आहे. पहा असं स्पंजी केक तयार झालेला आहे आपलं, मस्त असं.
आपण ह्या केकमधना एक तुकडा कापून पाहूया कसं झालेलं आहे आतून ते तुम्हाला तेही दाखवते. एक तुकडा कापून घेतलेला आहे, सहजगत्या छानपैकी असं तुटलेलं आहे आणि पहा स्पंजी दिसतोय ना तुम्हाला, खूप सुंदर असं झालेलं आहे. जसं आपलं केक असतो त्या प्रकारेच केक झालेला आहे. वाटणारही नाही की 10 रुपयाच्या बिस्किटपासून इतकं छान आपल्या घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने केक तयार होईल म्हणून. तर ही रेसिपी, हा केकची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चला पुढच्या एका नवीन रेसिपीसह भेटू.